आता तुम्ही म्हणत असाल की बाबा एवढं घामागर्द होऊन वगैरे हे ते काय करायचं चालू आहे. तर काय केलं मित्रांनो, आता सगळं पेरायचं झालं आहे. आता काही रानामध्ये आणखीन वापसा नाही आहे, तर ती रानं आता थोडं थांबून पेरावी लागतील. आणि आई म्हणली होती थोडंसं माळवं लावायचे. आईला विचारलं, अगं आई माळवं आणू की विकत, काय फरक पडायला आहे? पण तिनं ज्यावेळेस माळव्याची परिस्थिती सांगितली ना, अक्षरशः म्हणजे तिनं सांगायची गरज नव्हती, माहिती होतं, पण ते करण्याचा कंटाळा वाटत होता. पण आईच्या हट्टापुढं नाही कंटाळा करता आला. या ठिकाणी हे सरी काढून घेतली आणि आता ह्या सरीला घोळून आता थोडंसं तयार करायला चालू आहे. आता इथं मला बघा कांदे, बटाटे, वांगे, मिरच्या वगैरे दहा पाच दहा पाच दहा पाच झाडे लावायचे आणि बाकीचं लसूण, कांदे वगैरे लावून घ्यायचे. आणि आईनं सांगितले कुठल्याही प्रकारचं खत टाकायचं नाही आणि कुठलीही फवारणी करायची नाही. जे काही निघालं ना बस आपल्यापुरतं जरी पिकलं तरी बास झालं. शेतकऱ्यांनो, आज आपल्यापुरतं हा शब्द का आला माहिती आहे? कारण की एवढा शेतकरी राबतो ना शेतामध्ये, अक्षरशः त्याचं अहो अक्षरशः पाण्याऐवजी त्याच्या रक्तानं पिकलेलं धान असतं ते. आणि त्याला जेव्हा तो मार्केटमध्ये आणतो ना तेव्हा त्याच्या मालाला मातीमोल भाव भेटतो बघा. त्या टायमाला फक्त त्याची त्या टायमाला फक्त त्याची निराशा होत नाही आहे, तर त्याच्या कुटुंबातले ते प्रत्येकजण त्या मालाकडं काही ना काही ते आशा लावून आशा लावून बसलेला असतो बघा. कारण की हे माल विकल्यानंतर कोणाच्या मुलीला सायकल घ्यायची, तर कोणाच्या मुलाला पुस्तकं आणायचे, तर कोणाच्या मुलाला सायकल, कायनू बायनू बरंच असतं. आणि नवरा बायकोचं तर सोडूनच द्या, कारण की त्यांना माहिती आहे त्यातून भेटणार आहे किती आणि काय होणार आहे किती. त्यामुळे त्यांच्या अशा अपेक्षा काहीच नस नसतात. फक्त त्यांना काय पडलेलं असतं, लेकरांना मोठं करायचं पडलेलं असतं बघा. आपण आजची ही शेतकऱ्याची परिस्थिती आहे ना, मला वाटत नाही की याची जाणीव कोणाला होते म्हणून. कारण की जो तो त्या ठिकाणी मी मार्केटला बघतोय, दहा रुपयाला मेथीची जोडी लावली ना तर पाच रुपयाला मागतात आणि पाच रुपयाला लावली ना तर पाच रुपयाच्या दोन देता का म्हणतात. अहो त्या टायमाला काय वाटत असेल याचा विचार करा ना. अहो ती जोडी बांधताना त्या लेकरानं खूप स्वप्न बघितलेत, कारण की ती गाठ बांधताना त्यानं त्या गाठीला काही ते सांगितलं आहे की मला हे पाहिजे आणि तुम्ही त्याची अवहेलना का करता बघा. त्याला पण एक गोष्ट आहे, त्या शेतकऱ्याला काही पर्याय पण नाही की हो. अहो त्याला द्यावंच लागतं. आणि जर तुम्ही नाही विकत घेतलं ना ते, तर ते मग काय करायचे, टाकून द्यायचं का आम्ही? का ते ते काय थोडं साल साल ठेवता येतं आम्हाला? आज मला फक्त तुम्हाला एकच गोष्ट सांगायची की माझ्या शेतकरी बापाला सांभाळण्याची जबाबदारी तुमची आहे. आज त्याचा काळ पडता काळ आहे, खूप पाऊस झाला आहे, सगळं काही त्याचं निस्तनाबूत झालं आहे, तरीसुद्धा तो तग धरून उभा आहे. आज या ठिकाणी मी हे सेंद्रिय पिकवण्याचा प्रयत्न करतो आहे, सेंद्रिय पद्धतीनं जे माझ्या घराला लागेल. ज्या टायमाला माझा भाजीपाला मार्केटला येईल ना, माझ्या शेतकऱ्याचा ज्यानं सेंद्रिय पद्धतीने पिकवला आहे, आज त्यानं पंधरा रुपयाला मेथीची जुडी लावली ना तर पाच रुपये आगाव द्या त्याला. अहो तो तुम्हाला विष नाही, तो तुम्हाला अमृत देतो आहे. याची जाणीव असली पाहिजे बरं का लोकांना.